चालू शकते.
100 कोटीच्या रस्त्यावर फक्त, 100 कोटीच्या रस्त्यावर फक्त,
चालू शकते.
100 कोटीच्या रस्त्यावर फक्त
चालू शकते.
ठेकेदारांचा, टक्केवारीमध्ये खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा, टक्केवारी खाणाऱ्या प्रतिनिधींचा, टक्केवारी खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
मोठा गाजावाजा करत नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून 100 कोटी आणले असं लॉलीपॉप कोल्हापूरकरांना लोकप्रतिनिधी दाखवलं. या 100 कोटी रस्त्यांचं नेमकं काय झालंय हाच मोठा प्रश्न कोल्हापूरच्या नागरिकांना पडलाय. आज आपण हा रस्ता बघितला, दसरा चौक ते संभाजीनगरपर्यंतचा 9.75 कोटीचा आहे आणि 9.75 कोटीचा रस्ता केला आणि पहिल्या पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये गुडघाभर खड्डे पडलेले आहेत. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये 2 ते 3 महिन्यापूर्वी एका रिक्षा चालक बांधवानं एक बोर्ड लावला होता आणि संपूर्ण कोल्हापूरमध्ये रिक्षा फिरवली होती. त्या बोर्डवर एक साधा प्रश्न होता, पाण्यामध्ये सगळ्यात कुठला पदार्थ लवकर विरघळतोय, खडीसाखर विरघळते का मीठ विरघळते? तर त्याला उत्तर महानगरपालिकेच्या लोकांनी दिलं होतं की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्यात सगळ्यात जास्त जर का लवकर काय विरघळत असेल तर ते म्हणजे महापालिकेचं निकृष्ट दर्जाचं डांबर आज आपल्याला इथं बघायला मिळतंय. मला प्रश्न आहे की या लोकप्रतिनिधींनी 100 कोटी मंजूर करून आणलेले आहेत, त्याच्यावर देखरेख करायचं काम कोणाचं होतं? ज्या अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे त्याच्यावर देखरेख करायचं काम कुणी कुणी करायचं होतं? हे तुमचंच काम होतं. तर तुम्ही तुमचं काम न करता टक्केवारीच्या नादामध्ये या रस्त्याची जी काय वाट लावलेली आहे त्याला लोक तुम्हाला जबाबदार धरल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्या गोष्टीकडं माननीय श्रीकांत शिंदे साहेब आज पक्ष नेतृत्व त्यांचं कोल्हापूरमध्ये येत आहे. मला मीडियाच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घ्याला. 100 कोटी जे मंजूर झालेले आहेत ते रस्त्याच्या कामावर लागलेले नाहीत, ते टक्केवारीमध्ये वाटले गेलेले आहेत आणि म्हणून ही रस्त्याची दुर्दशा आहे. याच्याकडे तुम्ही बारकाईनं बघा. जर खरोखरच कोल्हापूरवर प्रेम असेल, जर पक्ष फोडाफोडीतनं वेळ मिळत असेल तर या कोल्हापूरच्या विकासाकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावं असं आवाहन सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं करतो. जय हिंद.